नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण चातुर्मासातील व्रताचे आचरण आणि दान कसे करावे याबाबत बोलणार आहोत. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया चातुर्मास म्हणजे काय. चातुर्मास म्हणजे श्री भगवान विष्णू तब्बल चार महिन्यांच्या काळात निद्रासनात जातात. ते क्षीरसागरात योगनिद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात जो व्यक्ती भगवान शंकर आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. चतुर्मासात स्तोत्र पठण, सद्ग्रंथ लेखन सेवा याबरोबरच दानाचे विशेष महत्त्व आहे. त्याची थोडी आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण पहिला नियम पाहणार आहोत, तो म्हणजे देवासमोर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढायचे आहे. उद्यापनाला हळदी कुंकूचा करंडा सुवासिनीला देऊ शकता. दुसरा नियम म्हणजे दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान असे म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यायचे आहे. उद्यापनाला जेवायला बोलवायचे आहे किंवा शिधा द्यायचा आहे. तिसरा नियम आहे पृथ्वी पूजा. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वस्तिक, लक्ष्मी पाऊल काढून हळदी कुंकू, माळा, वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आईला वस्त्र देऊन उद्यापन करायचे आहे. समुद्रवसने देवी श्लोक म्हणत पूजा करायची आहे. आता चौथा नियम असा आहे, तुळशीमध्ये बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करायची आहे. यास दाम्पत्य पूजा असे म्हणतात. ही दररोज करा किंवा दर द्वादशीस श्रीकृष्ण तुळशीमध्ये ठेवून दान द्यायचे आहे. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन मेहून जेवू घालायचे आहे. पाचवा नियम असा आहे, पंचामृताने श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावा किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करायचं आहे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून लोणी दान करायचे आहे. त्याचप्रमाणे सहावा नियम आहे, दर द्वादशीला सुवासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन ओटी भरायची आहे किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भरायच्या आहेत किंवा दर द्वादशीला तुम्ही साडी, सूप वाण दिलं तरीही चालणार आहे. आता नियम सातवा आहे तुळशी अलंकारिक पूजा. म्हणजेच दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार, नथ, जोडवी, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरायची आहे. पूजा करून उद्यापनाला तेच दान दान द्यायचं आहे. आठवा नियम आहे, दर द्वादशीस मेहून जेवू घालायचे आहेत. उद्यापनाला चतुर्मासातील सर्व द्वादशांचे नऊ मेहून एकत्र जेवायला बोलावून यथानुशक्ती वस्त्र देऊन ओटी भरू शकता. नववा नियम आहे, दर एकादशीला देवाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. नियम दहावा असा आहे, पंचामृत चातुर्मास. म्हणजेच दर महिन्यात पंचामृतातील एक एक घटक संकल्प सोडायचा आहे आणि नंतर ते दान करायचं आहे.
नियम अकरावा म्हणजे लक्ष पुष्पार्चन. पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष फुले अर्पण करू शकता. नियम बारावा आहे, रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा करायची आहे. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची पूजा करावी किंवा गोग्रास द्यावे. उद्यापनाला यथानुशक्ती गोदान करावे. नियम तेरावा असा आहे, दर द्वादशीला देवासमोर शिधा काढून ठेवावा व संकल्प करून सत्पात्री द्यावे. नियम चौदावा असा आहे, नित्य देवदर्शन म्हणजेच नित्यनियमाने मंदिरात जाऊन दर्शन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नियम पंधरावा आहे दीपदान, म्हणजेच दररोज तुपाचा दिवा लावायचा आहे. दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समई दान करायचे आहे किंवा मंदिरात तेल दान केले तरीही चालणार आहे. नियम सोळावा आहे लक्ष वाती करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प तुम्ही करू शकता. नियम सतरावा असा आहे, दररोज तुळशीला अकरा, एकवीस किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत, त्या तुम्ही मनाप्रमाणे घालू शकता. नियम अठरावा आहे तुळशी पूजा तबकदान, म्हणजे तुळशी पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान द्यायच्या आहेत. हे दर द्वादशी किंवा एकदा करू शकता. म्हणजेच निरंजन, कलश, करंडा, पूजेचे तामण यासारख्या गोष्टी तुम्ही दान करू शकता. नियम एकोणीसावा आहे गुप्तदान. द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोवळे, सोने, चांदी किंवा पैसे लपवून संकल्प करायचा आहे आणि देवाला दाखवून दान द्यायचे आहे. देणाऱ्याला काय दिले आहे हे सांगू नये. नियम शेवटचा आणि विसावा असा आहे, सुवासिनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकता. अशा प्रकारे आपण चतुर्मासामध्ये कसे पूजन केले पाहिजे व काय दान दिले पाहिजे याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या अर्थपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.